नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत। बघा, बांगड्या भरायचा प्रोग्राम चालू आहे। बघा, तुमच्याकडे भरतात का लग्नाच्या बांगड्या? सगळेजण आले, कॉलनीतल्या मावश्या, नातेवाईक सगळे जमले होते आणि पहिली करवलीला आधी बांगड्या भरल्या। बघा, आमची पहिली करवली, तिचं औक्षण केलं, तिला बांगड्या भरल्या। नंतर सर्वांनी बांगड्या भरायला सुरुवात केली। आधी करवलीच्या बांगड्या भरल्या, नंतर रास पूजायचा कार्यक्रम चालू केला। बघा, मेघा दीदी आहे, मामे माझी। रास पूजन करतात का तुमच्याकडे? लग्नामध्ये अन्नधान्याची कमी नको पडायला म्हणून आधी रास पूजन करावं लागतं। रासपूजनाचा कार्यक्रम झाला। गव्हाची रास ठेवतात, गणपतीची पूजा करून गहू गव्हाची पूजा करतात। लग्नामध्ये जेवण कमी नाही पडत, याच्याने सुरुवात आपण इथूनच करायची असते। अन्नधान्याची पूजा करायची, रासपूजन म्हणतात याला।
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, किशोर पंतांनी केला मला सौभाग्याचा आहे.
नंतर आम्ही नावं घेतली।
त्यात आहे तुळस, अनिल रावांचं घ्या- नाव घ्यायला मला नाही आळस.
पंतांचं नाव घेते अं, राग पाखडण्याच्या दिवशी.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, सचिन रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
चांदीचं पैंजण, स्वप्नील रावांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
बघा, सर्वांनी छान छान नावं घेतली। नवरीच्या मामीने पण सुंदर नाव घेतलं। नंतर रासपूजन झाल्यावर आम्ही अक्षदा तयार केल्या। बघा, अक्षदा तयार करतोय काजल दीदी। सर्वजण आम्ही अक्षदा तयार केल्या वेगवेगळ्या कलरच्या। बघा, पाच सुवासनी अक्षदा तयार करतात। पाच सुवासनींनी रासपूजन केले, नावं घेतली। एक एक प्रोग्राम एकदम सुंदर झाला। रासपूजन केले, वेगवेगळ्या कलरचे तांदूळ बनवले, अक्षदा बनवल्या। नंतर हळद हळद फोडायचा कार्यक्रम। पाच पाच हळकुंड, एक एक सुवासीन पाच हळकुंड फोडते। पाच सुवासिनींनी पाच पाच हळकुंड फोडली। याला हळद फोडायचा कार्यक्रम बोलतात। नवरदेव नवरीला जी हळद लागते ना, खलबत्त्या मुसळीची पू पूजा करून पाच पाच हळकुंड फोडायची, नावं घ्यायची असतात। बघा, तुमच्याकडे होतो का हा प्रोग्राम हळद फोडायचा? खानदेशी लग्न पद्धतीत हा प्रकार आहे। तुमच्याकडे करतात का असं सांगा मला नक्की। पाच सुवासिनींनी खलबत्त्या मुसळीची पूजा करून पाच पाच हळकुंड फोडली, नंतर नावं घेतली। खूप छान प्रोग्राम झाला। बघा, सर्वजण हळद फोडतात ते।
मामी माझ्या, ही नवरीची मामी बघा हळद फोडते. खूप खूप छान सहकार्य केलं दोघं माम्यांनी, सर्वांनी. खूप छान लग्न पार पडलं, खूप एन्जॉय केला. डान्स पण खूप सुंदर केला मामी, नवरीच्या मामींनी खूप सुंदर डान्स केला. खूप छान प्रोग्राम झाला. नंतर आम्ही हॉलवर आलो. हे बघा लग्न इथे होतं. हा हॉल होता. दुसाणे आणि जडे परिवार होता. लग्नाच्या हॉलवर आलो आम्ही. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत दुसाणे आणि जडे परिवाराकडून. हॉल होता बघा किती छान हिरवळ होती. खूप सुंदर हॉल होता. फोटोशूटसाठी इतकं सुंदर होतं ना, सर्वांनी खूप छान छान फोटो काढले इकडे. छान फोटोशूट केले. आम्ही पण खूप फोटो काढले इकडे. हिरवळमध्ये फोटो खूप छान येत होते. हा व्हिडिओ आमच्या साईदादाने काढून आणला, कारण माझी खूप गडबड होती. हॉलवर गेल्यानंतर त्याने छान शूट करून आणलं. Thank you Sai दादा. पूर्ण हॉलचा व्हिडिओ काढला त्याने. हे बघा इकडे छान गार्डन होतं, मुलांना खेळायला पण छान होतं. खूप सुंदर गार्डन होतं, हिरवळ होती सगळीकडे. एकदम गार वाटत होतं. आधीच थंडीचे दिवस आणि तिकडे एकदम गार वाटत होतं. भरपूर मोठी जागा होती. हे बघा इकडे आमचे रूम होते. द्वारकामाईच्या इथे आम्ही हळदीचा कार्यक्रम केला. साई लक्ष्मी ग्रँड पॅलेस इथे आमचे रूम होते. हॉल आम्हाला इकडे रूम दिले होते. नंतर इकडे हळदीचा प्रोग्राम झाला. हळद वेगळ्या ठिकाणी, वैदिकचं लग्न वेगळ्या ठिकाणी, संध्याकाळचे लग्न वेगळ्या ठिकाणी, असं वेगवेगळ्या ठिकाणी सगळा प्रोग्राम एकदम छान झाला. इथे हळदीची तयारी केली. बघा हळदीची सगळी तयारी झाली आहे, चेअर लावल्या गेल्या. इथे हळदीचा प्रोग्राम होणार होता. खूप सुंदर असा हॉल होता छान, आणि लग्न पण खूप सुंदर झाले. इकडे समोर ए सी हॉल होता, तिथे संध्याकाळचे लग्न झाले.
मध्ये जेवणाची सोय केलेली होती. जेवणाची सोय वेगळीकडे, लग्न वेगळीकडे, वैदिक पद्धतीचं लग्न वेगळीकडे. इकडे गार्डनकडे वैदिक पद्धतीचं लग्न झालं छान. हे बघा, इकडे खूप छान गार्डन होतं. इथे पण आम्ही खूप फोटो काढले. बघा किती छान गार्डन होतं. इथे पण आम्ही खूप फोटो काढले. खूप छान हॉल होता. Thank you साईदादा. खूप सुंदर व्हिडिओ काढला. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू.